क्या करता बॉस, आना ही पड़ा. पब्लिक की डिमांड थी. कहानी खत्म होने को आई और अभी तक एक्शन शुरू ही नहीं हुआ. अब मैं आ गया हूं ना, अब देख तमाशा, दिखाता हूं तेरे को बिपाशा.
रेपाळे साहेब, या ठिकाणी अ, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी हेलिकॉप्टर शरददादा सोनवणे यांचा विजय झाल्याच्या नंतर या ठिकाणी घ्यायला आले. नेमकी अ, जुन्नर तालुक्याचे नागरिक मंत्रिपदाची अपेक्षा करतात, काय नेमकी पुढचं विजन काय असणार आहे?
तालुका जुन्नर म्हणजे शिवजन्मभूमी शिवनेरी आणि इथे शरददादा सोनवणे यांनी पुन्हा एकदा विजयाचा झेंडा रोवलेला आहे. ही जागा जरी अजितदादा गटाला गेली तरीसुद्धा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरद सोनवणे यांना खात्री होती विजयाची आणि ही सर्व निवडणूक जनतेने हातात घेऊन त्यांना प्रचंड अशा मताने विजयी केलेला आहे. आणि शेवटी आमचा जिल्हा प्रमुख आहे, त्याचं कौतुक करावं असं मुख्यमंत्र्यांना नक्कीच वाटलं आणि त्यांनी मला पाठवलं की जा आणि दादांचं अभिनंदन करा. मग दादांचं अभिनंदन केल्यानंतर दादा बोलले मीच साहेबांच्या भेटीला येतोय तर तुम्ही या. तर बोललं दादांच्या भेटीला जायचं तर साहेबांनी मग हेलिकॉप्टर पाठवलं, चला शरद दादांना घेऊन वर्षावर जाऊया आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना वर्षावर बसवण्यासाठी मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी हे सगळेच मावळे सज्ज झालेले आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की पुन्हा एकदा पाच वर्ष शिंदे साहेब गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, वारकऱ्यांचे असे कैवारी, अनाथांचा नाथ, लोकांचा एकनाथ असा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
शरददादा सोनवणे यांना मंत्रिपदाची अ, तालुक्याची जनता मागणी करते, काय मंत्रिपद भेटेल काय?
मागणी तर एकदम रास्त आहे की आतापर्यंत ह्या तालुक्याला हां ह्या तालुक्याला कधी मंत्रिपद भेटलं नाही, एकदा ते कृष्णा कोयनेचं उपाध्यक्षपद भेटलं होतं, परंतु यांची न नक्कीच मी सुद्धा जुन्नर तालुक्याचा एक माझा जन्म ह्या मातीत झालेला आहे, त्याच्यामुळे माझे मला सुद्धा असं वाटतं की खरोखर ह्या तालुक्याला एखादं मंत्रिपद नक्की चांगलं होईल.
जुन्नर तालुक्याला
आणि तीच लोकांची सगळ्यांचा हा संदेश निरोप मी मुख्यमंत्री साहेबांच्या नक्की कानावर टाकेन आणि शिंदेसाहेब शक्य असेल तर नक्कीच ह्या तालुक्याला सन्मान देतील. आणि आतापर्यंत साहेबांनी नेहमीच ह्या तालुक्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पण नंतर सुद्धा उपस्थिती आवर्जून लावलेली आहे. आणि आता तर शरद दादा सोनवणे यांच्या रूपाने एक मावळा आमदार झालेला आहे, त्याच्यामुळे साहेबांचं येणं जाणं आता नक्की वाढेल आणि ह्या तालुक्याचा सर्वांगीण विकास शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे.